जय भीम. मी श्रीपती ढोले, महाराष्ट्र प्रदेश नेता, रिपब्लिकन सेना तथा मुख्य प्रवर्तक, मिशन APES. आज बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी मी नांदेड या शहरामध्ये आहे आणि माझा जो गुजरातमधून मुंबईपर्यंत ठरलेला जो दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. तो याप्रमाणे: उद्या दिनांक 30 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी मी उमरखेड येथे होणाऱ्या रिपब्लिकन सेनेच्या यवतमाळ जिल्हास्तरीय मेळाव्यास उपस्थित राहील. त्याच्यानंतर परत नांदेडला येऊन मुक्काम करेल आणि शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी यवतमाळला मुक्कामी जाईल. त्याच्यानंतर दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोज शनिवार या दिवशी मी चंद्रपूर किंवा किंवा गडचिरोली जिल्ह्यातील आष्टी या गावी मुक्कामी असेल आणि सकाळी दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रविवारी मी गडचिरोली या जिल्ह्याच्या ठिकाणी असेल. तेथे रिपब्लिकन सेनेचा जिल्हा मेळावा त्या जिल्ह्याचे अध्यक्ष हंसराज बडोले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होईल. या या मेळाव्याला मार्गदर्शन केल्याच्या नंतर हंसराज बडोले यांच्यासोबत मी भंडाऱ्याला जाईल आणि भंडारा या ठिकाणी दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी भागवत मेश्राम जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या आढावा बैठकीला आणि पक्षप्रवेश सोहळ्याला भंडारा या जिल्ह्याच्या ठिकाणी उपस्थित असेल. त्या ठिकाणी विदर्भाचे प्रदेशाध्यक्ष प्रफुल्ल शेंडे हे सुद्धा उपस्थित असतील आणि त्याच्यानंतर दिनांक 3 नोव्हेंबरलाच आम्ही नागपूरला मुक्कामी जाऊ, प्रदेशाध्यक्ष प्रफुल्ल शेंडे आणि मी, आणि 3 तारखेला नागपूरला मुक्काम असेल. त्यानंतर मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी मी नांदेडकडे परत निघेल. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबरला नांदेडमध्येच असेल आणि गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 5 वाजताच्या वंदे भारत एक्सप्रेसने मुंबईला जाईल. अशा प्रकारचा हा दौऱ्यामध्ये जो बदल झालेला आहे, त्यामध्ये औरंगाबादसुद्धा माझ्या दौऱ्यामध्ये होतं, परंतु 1 तारखेला रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी तथा राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब हे 1 तारखेला औरंगाबाद शहरात असल्यामुळे औरंगाबाद शहरामध्ये जे काही माझं काम होतं, म्हणजे 12 डिसेंबर रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव जो आपण नागसेन वनामध्ये घेतो आहोत, त्याच्या पूर्वतयारीची बैठक आणि विशेष करून जे त्या कार्यक्रमाचे संयोजक मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलचे मुख्याध्यापक DY Tilak sir आणि तेथील जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत प्राध्यापक डॉक्टर MK Ubale sir यांच्याशी मला चर्चा करायची होती. तेव्हा आता हे दोघेही प्राध्यापक डॉक्टर MK Ubale sir आणि मुख्याध्यापक DY Tilak sir हे दोघे मिळून 1 तारखेला सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्याशी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाच्या संदर्भात चर्चा करतील. त्यामुळे आता मला औरंगाबादला काही थांबण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून मी डायरेक्ट इथून नांदेडवरून मुंबईला जाईल. अशा प्रकारचा हा दौऱ्यात बदल झालेला आहे. तेव्हा संबंधितांनी याची नोंद घ्यावी. जय हिंद.